महाराष्ट्र कृषी दिनाच्या निमित्ताने कर्जत प्रेस असोसिएशनकडून भरगच्च स्वरूपात कृषीविषयक कार्यक्रम यांच्या माध्यमातून कृषी दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी कर्जत तालुक्यातील 3 ग्रामपंचायतमधील 100 शेतकऱ्यांना भाजीपाला बियाणे तसेच तुरीच्या झाडांची रोपे तसेच परसबागेत लावण्यासाठी जंगली झाडांची रोपे आणि गांडूळ खताचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी जिते ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात 50 झाडांची लागवड देखील करण्यात आली. या कृषीविषयक कार्यक्रमाचे आयोजन जिते ग्रामपंचायत कार्यालय येथे करण्यात आले होते. जिते ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमाला स्थानिक ज्येष्ठ ग्रामस्थ आणि प्रगत शेतकरी शशिकांत मोहिते, मारुतीदादा गायकवाड, दशरथ जाधव तसेच ग्रामविकास अधिकारी पांडुरंग म्हसे तसेच कर्जत प्रेस असोसिएशनचे मुख्य विश्वस्त संतोष पेरणे, सामाजिक उपक्रम प्रमुख दीपक बोराडे, संस्थेचे अध्यक्ष भूषण प्रधान हे व्यासपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी ग्रामपंचायत आवारात 50 जंगली झाडांचे वृक्षारोपण केले. या कार्यक्रमाला कर्जत प्रेस असोसिएशनचे सल्लागार किशोर गायकवाड, नरेश जाधव, उपाध्यक्ष संदेश साळुंखे, खजिनदार रोहन दगडे, सचिव कैलास मामले, सदस्य अरुण बैकर, रामदास माळी, सतीश पाटील, कृष्णा सगणे, सहसचिव प्रथमेश कुडेकर, जगदीश दगडे, संकेत घेवारे, अभिजित दरेकर, सचिन भालेराव आदी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी संतोष परणे, कर्जत.